Priya Bagdi उर्फ प्रिया गुलक, वय चोवीस असे खून झालेल्या तरुणीचे नाव आहे. तिला आई आणि दोन बहिणी आहेत. मोठ्या बहिणीचे लग्न झाले. प्रिया आणि लहान बहीण आईसोबत राहत होती. कौटुंबिक वादामुळे प्रिया ही गेल्या सहा वर्षांपासून फरसगोधनी येथे कुटुंबापासून वेगळी राहायची. प्रिया ही पंधरा ऑगस्टपासून अचानक बेपत्ता झाली. तिचा मोबाईलही लागत नसल्याने तिच्या आईने खोलीवर जाऊन बघितले. कुलूप दिसल्याने तिने शेजाऱ्यांकडे चौकशी केली. ती आठवड्याभरापासून घरी नसल्याची माहिती मिळाली. त्यामुळे आईने मानकापूर पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली. पोलिसांनी प्रियाचे लोकेशन घेऊन तपास करण्यास सांगितले. पोलिसांच्या ताब्यात तिचे शेवटचे लोकेशन रामटेकमधील एका रिसॉर्टमध्ये येत होते. रिसॉर्ट आरोपी महेश वळसक, वय सत्तावन्न, यांच्या मालकीचे आहे. गेल्या आठ वर्षांपासून त्यांची मैत्री होती. ती नेहमी महेशच्या रिसॉर्टमध्ये मुक्कामी राहत होती. महेशची दुधाची भुकटी करण्याची कंपनी होती. त्या कंपनीत प्रिया नोकरीवर होती. तेव्हापासून दोघांची ओळख झाली. कंपनीतच दोघांची मैत्री जुळली. प्रिया ही महेशच्या रिसॉर्टवर गेली. तिने लग्नासाठी महेशवर दबाव टाकला. महेशने तिचा रात्री गळा आवळून खून केला. तिचा मृतदेह रिसॉर्टपासून तीन किलोमीटर अंतरावर जंगलात पुरला. प्रियाच्या आईने महेशवर संशय व्यक्त केल्यामुळे महेशला चौकशीसाठी मानकापूर पोलिसांनी आणले. तो घाबरला आणि त्याने विष प्राशन करण्याचा प्रयत्न केला. रुग्णालयातून सुट्टी होताच पोलिसांनी त्याला अटक केली. लग्नासाठी दबाव आणल्याने गळा आवळून चोवीस वर्षीय तरुणीची हत्या करून तिचा मृतदेह जंगलात पुरल्याची घटना दहा सप्टेंबरला उघडकीस आली. मानकापूर पोलिसांनी आरोपीला अटक केली. त्याने खुनाची कबुली दिली असून बुधवारी अकरा सप्टेंबरला मृतदेह बाहेर काढण्यात आला. पोलीस अधिक तपास करत आहेत.